राज्य शासनाने प्रत्येक महसूल विभागात नमो महारोजगार मेळावा लातूर येथे 23 ते 24 फेब्रुवारी रोजी पार पडला. या नमो महारोजगार मेळावा आणि करिअर मार्गदर्शन शिबिरात मराठवाड्यातील आठही जिल्ह्यातील युवक युवतींनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. 24 फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आलेल्या रोजगार इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीमधून उद्योजकांनी 4548 उमेदवारांची जागेवरच निवड केली. या प्रकरणात 7897 जणांच्या निवडीबाबतची कार्यवाही पुढील टप्प्यात होणार आहे. यावेळी झालेल्या करिअर मार्गदर्शन शिबिरालाही युवा वर्गाचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. जागेवर निवड झालेल्या युवक युवतींना आमदार संभाजी पाटील निलंगेकर, विभागीय आयुक्त मधुकर राजे अर्दड, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घोगे यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात निवडपत्राचे वितरण करण्यात आलं. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर, सहाय्यक जिल्हाधिकारी नमन गोयल, प्रेरणा होनराव यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. maharashtra TV 24 करिता प्रतिनिधी सलीम शेखची रिपोर्ट, मराठवाडा.